आज आपण तिसरा पार्ट पाहत आहोत डायबिटीस संदर्भात, जो की आपणाला कायमचा पळवून लावायचा आहे आपल्या घरातून. आता याच्या आधीच्या दोन पार्टमध्ये आपण काय पाहिलं की रक्तामध्ये साखर कशी बनते, ते डायबिटीजमध्ये कशी कन्वर्ट होते आणि हा डायबिटीस तयार होण्यामागचा खरा शत्रू कोण आहे, खरं कारण काय आहे हे पण आपण जाणून घेतलं. अजून आपण पाहूया ह्या ग्लुकोजचा म्हणजे रक्तातील जी साखर तयार होते त्याचा जर वापर योग्य पद्धतीने होत नसेल आपल्या शरीरात तर डायबिटीजमुळे जे इतर कॉम्प्लिकेशन्स तयार होतात ते कशा पद्धतीने होतात त्याचं तुम्हाला आज रहस्य जाणून घ्यायला मिळणार आहे. तर चला मग आपण सुरू करूया आजच्या आपल्या ह्या सत्रावरती, जिथं तुम्हाला आपल्या शरीरामध्ये जी साखर तयार होते आपण आहार घेतल्यानंतर तेव्हा काय होत असेल याचा एक अंदाज तुम्हाला इथं येणार आहे. तर ही आपली पेशी जे की शरीरामधला सगळ्यात मुख्य भाग आहे, फंक्शनल युनिट आहे, जिथून आपल्या आयुष्याची सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आपल्या शरीरातली आधारशिला आहे, जिथून आपलं शरीर बनतं पेशी. शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये घडणाऱ्या घटनेचा परिणाम आपण आहोत. ठीक आहे, तर हे सगळं मी काय बोलतोय की तुम्ही पहिल्या एपिसोड पासून जर पाहिलात तर तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने समजेल. अगेन सगळ्यांना सांगतोय, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, पहिले एपिसोड आधी पहा, म्हणजे डायबिटीस तुम्हाला पूर्ण समजायला मदत होईल. आता हे रक्तातील साखर आहे तुमची, जी पेशीजवळ येऊन थांबते, पण पेशी तेव्हाच मध्ये घेते जेव्हा तुमच्या साखरेसोबत कोण असतो, इन्सुलिन असतो. हा इन्सुलिन कोण तयार करतो, पॅनक्रियाज तयार करतो, हे सर्वांना माहिती आहे. ठीक आहे, तर ग्लुकोजला अनलॉक करण्यासाठी किंवा ग्लुकोजला पेशीच्या आतपर्यंत जाण्यासाठी इन्सुलिन आवश्यक आहे. ठीक आहे, हे आपण पाहिलं. आणि काय होतं नॉर्मल केसमध्ये, काय होतं, ही ग्लुकोज जेव्हा शरीराच्या आत जाते त्याच्यापासून काय तयार होते, त्याच्यापासून होते तयार ऊर्जा. ह्या ऊर्जा, आपण ह्या ऊर्जाला काय म्हणतो, एनर्जी. आणि ज्यांना बायोलॉजी बद्दल माहिती आहे, वैद्यकीय क्षेत्राशी जोडून आहेत, वेलनेस प्रॅक्टिशनर आहेत, त्यांना माहिती आहे की ही ऊर्जा ATP मध्ये काउंट करतात, आहे की नाही, ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. परंतु आपण लक्षात घ्यायची, आपण खाल्ल्यानंतर जी आपल्याला ताकद फील होते, जी एनर्जी आपल्याला मिळते, खाल्लेल्या अन्नाचं रूपांतरण साखरेत झालं, साखर इन्सुलिनच्या मदतीने शरीराच्या पेशीत गेली आणि पेशीत गेल्यानंतर त्याच्यापासून जी ऊर्जा बनली ते आपल्याला फायदा देते.
हे नॉर्मल घटना आहे. मग बिनसतं कुठं, चुकतं कुठं, काय ॲबनॉर्मॅलिटीज तयार होतात, नॉर्मल प्रोसेस ही ॲबनॉर्मल कशी व्हायला लागते ते आपण जाणून घेऊया. अगेन असं लक्षात घ्या, हा ग्लुकोज आहे तो पेशीच्या आत येतो, बरोबर आहे. मग तुमची जी रक्तवाहिनी आहे, हे जे आपण पाहिलं होतं, ही आपली रक्तवाहिनी आहे आणि ह्या रक्तातून तुमचे वेगवेगळे घटक द्रव्य रक्तातून वाहत असतात. जसं हे रक्तातून तुम्ही खाल्लेली साखर पेशीपर्यंत पोहोचत असते. त्याच्यानंतर तुमचे इतर व्हायटमिन्स, मिनरल्स, इसेन्शियल सॉल्ट्स जे काही आहेत, पाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड यासारखे घटक पण ह्या रक्तातून वाहत असतात. आणि मग जे ऊर्जा बनते ते फक्त साखरेपासून नाही बनत. ह्या ऊर्जा बनवण्यासाठी तुमच्या रक्तासोबत जे काही पेशीमध्ये जात आहे तो सगळ्यात महत्त्वाचा घटक जो लागतो रक्तामध्ये ऑक्सिजन असणं. O2 म्हणजे काय? ऑक्सिजन, प्राणवायू असणं आवश्यक आहे. कुठं असणं आवश्यक आहे? तुमच्या रक्तामध्ये. मग हे रक्तामध्ये ऑक्सिजन असेल आणि ते जर पेशीपर्यंत पोहोचलेला असेल तर काय होतं आणि जर नसेल तर काय होतं हे आपण समजून घेऊ. ठीक आहे, सोप्या पद्धतीने सांगतोय, अवघड करत नाही आहे. उद्देश आहे आपल्या शरीरामध्ये कुठल्या घटकाची कमतरता झाल्यामुळे आपल्यावर काय परिणाम होतात किंवा असंतुलन झाल्यामुळं कसं बिघाड होते हे समजणं गरजेचं आहे आणि ते कशा पद्धतीनं होतं ते जर एकदा तुम्हाला समजलं तर तुम्ही स्वतःहून त्याच्यावर ऍक्शन घ्यायला लागाल. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने आपण जाणून घेऊया. एक नॉर्मल कंडिशन, एक ॲबनॉर्मल कंडिशन, किंवा असं समजूया ना की याच्यामध्ये दोन पद्धतीनं ऊर्जा बनते. ठीक आहे, असं समजू पहिली जी ऊर्जा बनते ती विदाऊट ऑक्सिजन, विदाऊट ऑक्सिजन, ऑक्सिजनच्या शिवाय एक ऊर्जा बनते आणि दुसरी बनते विथ O2, म्हणजे ऑक्सिजन सोबत आणि एक ऑक्सिजनच्या शिवाय. काय बनते? एनर्जी. दोन पद्धतीचं ऊर्जा आपल्या शरीरात तयार होते, एक ऑक्सिजनच्या शिवाय आणि एक ऑक्सिजनच्या मदतीने. इथं बघतोय विना ऑक्सिजन, जिथं ऑक्सिजन आपला नाही आहे, ऑक्सिजनची कमतरता आहे, in the absence of oxygen anaerobic respiration म्हणतात. तर ते कसं होतं आणि काय होतं ते एकदा समजून घेऊ. आता ही तुमची पेशी, ह्या पेशीमध्ये काय करतंय, तुमचा जो ग्लुकोज आहे, कोण आहे ग्लुकोज, हा मध्ये येतो, हा ग्लुकोज मध्ये येतो, परंतु जे ऊर्जा बनण्यासाठी जी मेहनत लागते ती मेहनत लागते जवळपास अशा काही प्रोसेस असतात, टप्पे असतात, पायऱ्या असतात, ते म्हणून की जवळपास ही ऊर्जा बनवण्यासाठी 20 स्टेप्स घ्यावे लागतात. कधी? जेव्हा ऑक्सिजन रक्तामध्ये नसतं त्यावेळेस, नसतं म्हणजे अगदी अल्प प्रमाणात, नसल्यासारखं, नसल्यास जमा असल्यासारखं असतं, त्यावेळेस ही आपण जी जेवणाच्या आहाराच्या माध्यमातून जी रक्तात साखर मिसळलेली आहे ती रक्तासोबत ऑक्सिजन पण मध्ये येतं, परंतु ऑक्सिजनचं अल्प प्रमाण आहे, परंतु तुम्ही काहीतरी खाल्लेलंच आहे आणि त्याच्यापासून ऊर्जा बनवणंच आहे, ते पचवण्यासाठी, त्याच्यापासून ऊर्जा बनवण्यासाठी तुमच्या पेशींना खूप मेहनत घ्यावी लागत आहे आणि ती मेहनत जवळपास 20 स्टेप मधून जावं लागतं आणि तेव्हा जी ऊर्जा बनते ती फक्त 2 युनिट ऊर्जा बनते आणि त्यांना म्हणायचं तर 2 मॉलिक्युल्स ऑफ ATP बनते. ठीक आहे, 2 युनिट ऊर्जा बनते. कधी? जेव्हा 20 पायऱ्यामधून जातं. आणि 20 पायऱ्याची का प्रोसेस करावं लागते ऊर्जा बनवण्यासाठी, की त्याची ऊर्जा बनते ती का, कारण ऑक्सिजन नाही, ऑक्सिजन नसलं की इथं प्रॉब्लेम येतो. आता मग दुसरी कंडिशन बघू, जिथं ऑक्सिजन आहे तुमच्या पेशीमध्ये, म्हणजे रक्तात आलं, रक्तातून पेशीमध्ये ऑक्सिजन आलं, बरोबर आहे. मग तुम्ही तुमचं डायबिटीस करण्यासाठी काय करणार आहात, कमी करणार आहात, हे पण तुम्ही स्वतः ठरवू शकता आणि स्वतःला काही जणांना आयडिया पण येत असेल की आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी काय काय करावं लागणार आहे. ठीक आहे, आता हे समजल्यानंतर तर सर्वांनाच आयडिया येईल. आता काय होतं, ही तुमची रक्तातील साखर येत आहे आणि सोबत कोण आहे त्याच्या O2, म्हणजे ऑक्सिजन पण येत आहे. म्हणजे तुमच्या पेशीमध्ये ऑक्सिजन पण आहे, आता ग्लुकोज पण आहे. आता याच्यापासून काय बनणार आहे, ऊर्जा. ठीक आहे, काय बनणार आहे याच्यापासून, ऊर्जा बनणार आहे. आता ही जी ऊर्जा बनणार आहे त्याला आपण एनर्जी म्हणत आहोत. तर ही एनर्जी काय होत आहे, आता ह्याच्यामध्ये जी बनते एनर्जी, कमाल काय आहे, जेव्हा ऑक्सिजन येताना इथं फक्त 8 स्टेप मधून जावं लागतं.
कारण का 8 स्टेप म्हणजे काय झालं हे पण लक्षात घ्या. 8 स्टेप मध्ये जावं लागतंय म्हणजे इथं ऑक्सिजन नसल्यामुळं मेहनत जास्त लागली आणि इथं ऑक्सिजन असल्यामुळं 8 स्टेप मधून जावं लागलं. तेव्हा जी काही ऊर्जा तयार झाली ती ऊर्जा तयार झाली 32 युनिट. आता तुम्हीच सांगा, आपल्या पेशींपर्यंत ऑक्सिजन जाणं किती महत्वाचं आहे. जर पेशीमध्ये ऑक्सिजन असेल तर काय होतं, ऊर्जा बनवण्यासाठी आपल्या शरीराला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, कमी मेहनतीत जास्त ऊर्जा बनते. तेच जर ऑक्सिजनचं प्रमाण आपल्या पेशी लेवलवरती, सेल्युलर लेवलवरती जर कमी असेल, मेहनत जास्त आणि त्याचा परिणाम जो ऊर्जा निर्मितीचा जो परिणाम आहे, जी क्वालिटी आणि क्वांटिटी आहे ती फार कमी दिसून यायला लागते. म्हणजे काय, तर तुमच्या शरीरामध्ये वाढलेलं टॉक्सिनचं प्रमाण जे सेल्युलर लेवलवरती आमसंचय करतं, त्याच्यामुळे काय होतं, पेशीमध्ये जो गोंधळ तयार झालेला आहे, याच्या आधीच्या एपिसोडमध्ये मी दाखवलेला आहे, पेशीमध्ये जे ग्लायकोजनचं एक्सेसिव्ह स्टोरेज जेव्हा व्हायला लागतं तेव्हा ते फॅटमध्ये जमा होतं आणि अदर फॉर्ममध्ये देखील पेशीमध्ये काय होतं, अशा पद्धतीनं हे टॉक्सिन्स जमा होतात आणि पेशीमध्ये इतका गर्दा जमा होतो, इतका गोंधळ जमा होतो, इतर सेल्युलर ऑर्गन्सला देखील त्यांचे काम करण्यासाठी जागा मिळत नाही, त्यांना श्वास घ्यायला जागा मिळत नाही. मग ऑक्सिजन कुठून मिळणार आहे? गुदमरल्यासारखं होतं आणि गुदमरलेला व्यक्ती चांगला परफॉर्मन्स कसा देऊ शकतो? अगदी त्याच पद्धतीनं हे गुदमरलेले सेल्स चांगल्या क्वालिटीची आणि चांगल्या क्वांटिटीमध्ये कसं काय एनर्जी प्रोड्यूस करू शकतात, त्यासाठी आपणाला याच्यावरती ऍक्शन घ्यावं लागेल. आपण ऍक्शन कशावरती घेतोय, तर आपण हे जे रक्तामध्ये बाहेरची दिसते साखर याच्यासाठी मेडिसिन घेतोय. जे इथंच रक्तातली वाढते, मधून सेल्स बाहेरून तुमच्या ग्लुकोजला आता रिसीव्ह करत नाहीयेत, म्हणून बाहेरून इन्सुलिन घ्यावं लागते. ठीक आहे, मग हे तुमचं मॅनेजमेंट जे चाललंय हे कधी ना कधी कमजोर पडेल आणि मग तुम्हाला इतर कॉम्प्लिकेशन्सला, kidney failures, liver problems, constipations, cardiac problems, हृदयाच्या विकाराशी संबंधित, मेंदू विकाराशी संबंधित अनेक पद्धतीनं कॉम्प्लिकेशन्स तयार करतं. सेल्स डेड व्हायला लागतात, गँग्रीन सारखे प्रॉब्लेम तयार होतात, अल्सर्स डेव्हलप व्हायला लागतात. वेगवेगळ्या पद्धतीनं बॉडी रिॲक्ट करत असते प्रत्येकाची. हाडं देखील ठिसूळ व्हायला लागतात, ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यांना सामना करावा लागतो, हाडांची झीज वेगानं व्हायला लागते. कारण काय, आपण जिथं वर्क करायला पाहिजे तिथं कमी केलं जातं आणि बाहेरून फक्त रक्तातली साखर मॅनेज करणं म्हणजे डायबिटीजवरचा उपचार करणं नाही आहे. यासाठी आपणाला याच्या मुळापर्यंत जाऊन त्या गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. आता मी तुम्हाला याच्या पुढच्या पार्टमध्ये पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 या तिन्हीमध्ये झालेल्या गोष्टीचा संक्षिप्तमध्ये एक समरी देणार आहे. म्हणजे सारांश रूपामध्ये एक छोटासा व्हिडिओ बनवणार आणि तो तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यानंतर आपण ते कसं कमी करता येतं, त्यासाठी तुम्ही काय काय करू शकता हे जाणून घेणं आवश्यक आहे. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहा की तुम्हाला ह्या गोष्टी समजत आहेत का. जर समजल्या असतील तर लाईक करा, कमेंट करून तुमचे प्रश्न विचारा आणि पुढच्या पार्टसाठी तुम्ही इंटरेस्टेड आहेत का हे पण नक्की कळवा. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या. डायबिटीजला आपण 100% हरवणार आहोत. Thank you.